सुरुवातीलाच बातमी आहे Rahul Gandhi यांच्या वक्तव्याची. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला मुख्यमंत्री ही जबाबदार आहेत असं Rahul Gandhi यांनी म्हटलंय. सूर्यवंशी कुटुंबाच्या भेटीनंतर Rahul Gandhi यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर गंभीर आरोप केलाय. जातीय द्वेष पसरवणं हेच राहुल गांधींचं उद्दिष्ट आहे असं त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. Devendra Fadnavis आंनी राहुल गांधींवर पलटवार केलाय. तर Rahul Gandhi यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांची सांत्वनपर भेट घेतली. या भेटीनंतर Rahul Gandhi हे माध्यमांशी बोलत होते. यावेळेस Rahul गांधींनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे. सूर्यवंशी यांच्या मृत्यूला मुख्यमंत्री सुद्धा जबाबदार आहेत असं Rahul Gandhi यांनी म्हटलंय. परभणी येथील आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली होती आणि न्यायालयीन कोठडीत त्यांचा मृत्यू झाला. मात्र पोलिसांनी याबाबत स्पष्टीकरण देताना हृदयविकाराच्या झटक्यानं सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालाय असं म्हटलं होतं. मात्र सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबानं गंभीर आरोप केला. सूर्यवंशी यांचा मृत्यू हा मारहाणीमध्ये झालाय, पोलिसांच्या मारहाणीत झालाय असा गंभीर आरोप केला. तर Rahul Gandhi यांनी सुद्धा या प्रकरणी भाष्य करताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे आणि पोलिसांच्या मारहाणीतच सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा सुद्धा Rahul Gandhi यांनी म्हटलंय. तर कठोरात कठोर कारवाई करा अशी मागणी सुद्धा Rahul Gandhi यांनी केली आहे. या प्रकरणाचा छडा लावा आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करा अशी मागणी Rahul Gandhi यांनी केली आहे. माध्यमांसमोर बोलताना त्यांनी हे भाष्य केलं आहे. दरम्यान Rahul Gandhi हे महाराष्ट्र दौऱ्यावरती होते. यावेळेस त्यांनी सूर्यवंशी कुटुंबाची भेट घेतली. सांत्वनपर भेट होती. सूर्यवंशी कुटुंबांचं सांत्वन केल्यानंतर Rahul Gandhi यांनी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप केला आहे.
जिम्मेदार विचारधारा है, जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है, इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार हैं और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार हैं और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए।
Rahul Gandhi या ठिकाणी केवळ राजकीय हेतून आले होते. ही केवळ राजकीय भेट होती. लोकांमध्ये जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे.